आज होती धनतेरस, म्हणून सकाळी लवकर उठून सर्वात आधी रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर घरातलं सर्व आवरून वरती धनतेरसची पूजा मांडून ठेवली. धनतेरसला मी पाच प्रकारचे धान्याचं पूजन करते आणि सोबतच माझ्याकडे धन्वंतरी देवीचा फोटो नाही, त्यामुळे मी गडावरची सप्तशृंगी मातेचा फोटो ठेवते आणि महालक्ष्मीचा फोटो ठेवते आणि सोबतच महाराजांचा फोटो देखील ठेवते. ही सकाळी सर्व पूजा मांडून ठेवली. नंतर संध्याकाळी मी सर्वात आधी पणत्या लावून घेतल्या. एक घराच्या पायरीवर, एक तुळसजवळ, एक रांगोळीजवळ अशा मी पाच पणत्या लावल्या. आणि यासोबतच मी माझ्या घराच्या उंबरठ्याला लक्ष्मीचे पावलं चिटकवलेले होते. म्हटलं आज धनतेरस आहे, या दिवशी देखील लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते, त्यामुळे मी सर्वात आधी लक्ष्मीच्या पावलांची पूजा करून घेतली व सोबतच माझी लिटल Pihu पण होती, त्यामुळे मी तिला देखील तिची देखील पूजा करून घेतली. खालची उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर मी देवांची देखील पूजा करून घेतली. जी मी सकाळी धनतेरसची पूजा मांडलेली होती ती मी संध्याकाळी तिची पूजा करून घेतली. हाय फ्रेंड्स, पूजेला माझ्यासोबत होती माझी छोटीशी Pihu. ही बघा Pihu. <laughs> तर Pihuचं हे पहिलं लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे तिने खूप आनंद घेतलेला आहे आणि तिला न्यू ड्रेस पण घेतला आम्ही. तर माझी धनत्रयोदशीची पूजा कशी वाटली मला नक्की कळवा. तर ही मांडलेली होती मी धनत्रयोदशीची पूजा आणि माझी धनत्रयोदशीची पूजा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.